तुम्हाला बघायचे हे बघा, नाही एकदम कुरकुरीत झालं बघा. ही पण आपण थोडी थोडी अशी याच्यावर टाकून देऊ. नमस्कार, बघा आपल्याला पाणीपुरीच्या पुऱ्या करायच्या आता. त्यासाठी मी असा बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, असा बारीक रवा, एक वाटीभर रवा घेतलेला आहे मी. तर आपल्याला असं मस्त कुरकुरीत आणि एकदम छान अशा पाणीपुऱ्या बनवायच्या. तर तर बघा, हे एक वाटी रवा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर हे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, अर्धी वाटी. आता तुम्ही याच्याऐवजी मैदा पण टाकू शकता, कारण का गव्हाच्या पिठामुळं पण छान आणि अशा कुरकुरीत मस्त पुऱ्या होतात बघा. तर मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ केव्हाही चांगलंच असतं खायला, त्याच्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी आपण याच्यात गव्हाचं पीठ टाकू. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. याच्यात थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर याला आपण असं मिक्स करून घेऊ बघा. तर आपल्याला असं घरी पोटभर पुऱ्या खायला भेटतात बघा. गाडीवर जर गेलं तर आपल्याला चार पाच पुऱ्या वीस रुपयाची एक प्लेट देतात, त्याच्यात फक्त पाचच पुऱ्या असतात. आता हे केलं ना तर घरी सगळेजण पोटभर खातात बघा हे पुऱ्या पण, आणि खायला पण टेस्टी आणि छान मस्त एकदम. तर ते आपल्याला असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला काय आपल्याला सोडा टाकायचा नाही किंवा गरम पाणी करायचं नाही आहे. एकदम थंड पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. कुठं तेलाचं मोहन वगैरे काही टाकायचं नाही, फक्त पीठ, रवा, मीठ आणि पाणी बस. तर आपण आता याला थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ. असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. एकदम पाणी जर चा अंदाज जर सांगितला ना तर कधी पातळ पण होऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्यायचं आहे. तर बघा आपण अशा प्रकारे याला चांगलं असं असं करू करू मळून घेतलेलं आहे बघा याला एकदम. आणि हे गोळा बघा असा जास्त निब्बर पण नाही, जास्त सैल पण नाही आहे, असा मळून घेतलेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण हा गोळा तयार केलेला आहे. तर याला आपल्याला आता दहा पंधरा मिनटं, जवळजवळ पंधरा मिनटं आपल्याला याला असंच ठेवायचं. म्हणजे याच्यात जो रवा घातलेला आहे आपण ना तो असा मस्त भिजला जातो आणि फुलला जातो, त्याच्यामुळे आपण याला पंधरा मिनटं आपण असंच झाकून ठेवू आता. तर बघा याला आपण पंधरा मिनटं असं ठेवलं होतं मळून, आणि हे बघा असं मस्त असं घट्ट झालं आहे जराशी बघा. तर याला परत असं करून घ्यायचं चांगलं एकजीव, कारण का रवा असतो ना, रवा असा भिजला जातो, त्याच्यामुळं आपण मळल्यापेक्षा जास्त पंधरा मिनटं जर ठेवलं ना तर पीठ घट्ट होतं असं. तर मस्त आपण अशी पाणीपुरी बनवू. आता पाणीपुरी बनवण्याची दोन पद्धती आहेत बघा. एक आपल्याला असे हे पहा असे असं करून घ्यायचं, हे असा उंडा करून घ्यायचा. हे बघा, आता असा उंडा केला ना, एक असं आपल्याला हाताने असे गोळे करून घ्यायचे. हे असे नाजूक नाजूक गोळे करायचे. हे अशा पद्धतीने मी गोळे केलेले आहेत आणि आपल्याला हे असे असे करून घ्यायचे गोल गोल. हे बघा असे गोल गोल. आणि चपाती लाटून पण असं वाटी किंवा काही बाटलीचं बुचन तुम्हाला धारदार वाटी असेल ना तर आपल्याला त्या वाटीने पण मी तुम्हाला तो पण प्रकार करून दाखवते आणि हा पण करून दाखवते. पण ह्या पद्धतीने पुऱ्या करून बघू, नंतर तुम्हाला दुसरी पद्धत पण दाखवते मी. ते बघा अशा प्रकारे उंडे केलेले आहेत मी. आता लाटून घेऊ आपण. तर बघा आता हे आपल्याला असे घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे. हे बघा अशा अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे. अशा नाजूक अशा पद्धतीने आपण लाटणार आहोत. हे अशा बारीक बारीक उंडे करून लाटवायचे. हे बघा अशा पद्धतीने मी हे सर्व पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत बघा अशा. आता तुम्हाला मी चपाती बनवून पण अशी दावते. हे बघा अशा छोट्या छोट्या साईजच्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या पद्धतीने आपल्याला असा याच्यातला थोडासा असा उंडा घ्यायचा तोडून. हे बघा असं. आणि आपल्याला बरोबर चपाती लाटतो ना आपण त्या साईजची आपल्याला ही लाटी लाटायची. हे बघा अशा अशी सारखी लाटायची. अशी जाड पातळ नको आहे कुठं, एक सारखी पाहिजे बघा आपल्याला, अशी एक सारखी एकदम. आता लाटून झालेली आहे तर आपल्याला याच्या पण पुऱ्या पाडायच्यात. हे बघा अशी मस्त लाटल्या. आता याला आपण वाटीने पुऱ्या पाडू याच्या. आता ही वाटी घेतलेली आपण छोटीशी बघा. अशी तुमच्याकडे वाटी असेल तर, नाहीतर मग बाटलीचं बुचन वगैरे टोपण असं काही पण असलं ना तरी चालेल. तर आपल्याला अशी अशा कट करून घ्यायच्या. हे बघा आता याला वाटीला ही अशी कड असल्यामुळं खाली नाही हे होते, वाटीला धार नाही आहे जास्त. याला असं जोरात दाबावं लागेल बघा असं. हे बघा असं जोरात दाबली ना तरच होते असं बघा. तुम्हाला तशा नाही जमलं तर तुम्ही अशा पद्धतीने पण पुऱ्या करू शकता, अशा कशाने तरी कापून बघा.
तर बघा अशा अशा पद्धतीने पण तुम्हाला तुम्ही पुऱ्या करू शकता बघा ह्या, कारण की ही वाटी ना अशी धारदार पाहिजे ही. तर अशा पद्धतीने आपण करून घेऊ. तर मी इकडे बघा करून घेतलेलं आहे. तर आता आपण कढई ठेवू वरती आणि ह्या तळून घेऊ. कढई ठेवलेली मी वरती, आपण तेल घालू, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. हे बघा असं तेल टाकले. तर तेल आपण चेक करून बघू, त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊ, तापलंय काय बघू. तर तेल तापलंय आपलं. आता हे तेलाला आपल्याला जास्त तापून घ्यायचं, म्हणजे लई कडक पण नाही तापायचं आणि जास्त कमी पण नाही तापायचं, मध्यम साईजचं तेल तापायचं आपल्याला आणि मगच तळायच्या पुऱ्या, जास्त फुल गॅस नाही ठेवायचा. तर तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता एक एक पुरी आपल्याला अशी सोडून घ्यायची. बघा अशा आपल्याला यांना असं हलवायचं म्हणजे त्या छान होतात बघा. हे बघा अशा मस्त, बघा असं छान आपल्याला अशी एक एकच टाकून आपल्याला घ्यायची बघा, जास्त टाकायच्या नाही एक खट्टी, सगळ्या अशा करूनच घ्यायच्या बघा अशा. त्यांना असं हलवतच राहायचं तरच फुगतील बघा पुऱ्या. आता बस आपल्याला एवढ्याच पुऱ्या टाकायच्या, जास्त पुऱ्या टाकायच्या नाही, नाहीतर पुऱ्या फुगत नाही. तर असं ह्यांना मस्त असं हलवून घ्यायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलाय त्यांना, मस्त असं पलटून पण घ्यायचं आपल्याला त्यांना. आणि गॅस कमी ठेवायचा, पलटला ना नंतर असं पलटून टाकलं ना गॅस थोडंसं कमी ठेवायचा, म्हणजे काय होतं छान क्रिस्पी होतात एकदम, अशा कुरकुरीत राहतात. आणि तुम्ही याला महिनाभर ठेवा, पंधरा दिवस ठेवा पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या बांधून, त्या नरम पडणार नाही काय नाही. मी बऱ्याच वेळा ट्राय केलं पाणीपुरी, पण मला जेव्हा परफेक्ट आली ना तेव्हाच मी तुम्हाला दाखवलेली आहे. हे बघा असं मस्त बारीक गॅसवर त्यांना असं हलवत राहायचं बघा, तरच आपल्याला कुरकुरीत पुऱ्या खायला भेटतील. तर बघा मस्त अशा झालेल्या आहेत, आता काढून घेऊ आपण. अशा प्रकारे आपल्याला सर्वच पानपुऱ्या तळून घ्यायच्या. बघा गाडीवरच्या खाण्यापेक्षा घरी थोडीशी त्रास होतो आपल्याला, पण खायला छान असं नॅचरली आणि छान भेटतं. हे बघा इकडं आपण सर्व अशा तळून घेतलेल्या आहेत, हे पाहू शकता इकडं पण तळून घेतलेलं आहे. तुम्हाला बघायचे हे बघा अशा मस्त कुरकुरीत झाल्यात. आणि तुम्ही जर फुल गॅसवर जर तळल्या तर मग त्या अशा नरम होतील. आता ही आपण फुल गॅसवर तळलेली, हे बघा असं नरम पडते, हे पाहू शकता असे नरम होते. त्याच्यामुळे गॅस बारीक ठेवायचा आणि मगच तळायचा आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, अजून एक फोडून दाखवतो मी. अशा मस्त कुरकुरीत आपल्या एकदम छान अशा पानपुऱ्या झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत झाल्या बघा. तर कशी वाटली आपल्याला आपली पानपुरी ते नक्की सांगा आणि करून पण बघा आणि खा पण. तर बघा आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत पानपुरीच्या. आता आपल्याला पाणी बनवायचं आहे. तर याच्यासाठी मी एक डिशभर असा फ्रेश ताजा पुदिना घेतलेला आहे बघा एकदम. आणि इकडे कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण आपण भरपूर घेतलेली आहे अशी. आणि हे स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इकडे चिंच घेतलेली आहे बघा. तर आपल्याला अगोदर चिंच भिजू घालायची आहे. तर आपण याच्यात चिंच टाकून घेऊ आणि एक अर्धा ग्लास याच्यात पाणी ओतू. तर याच्यातच आपण असं गूळ टाकून देऊ आणि याला आता दहा पंधरा मिनटं आपल्याला थोडंसं भिजवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे हिरवं पाणी करून घेऊ. पुदिन्याचं कोथिंबीर टाकून हिरवं पाणी बनवू आपण. तर आपण आता भांड्यामध्ये पुदिना टाकून घेऊ. पुदिन्यावरतीच आपल्याला कोथिंबीर टाकायची, अशी भरपूर कोथिंबीर घ्यायची. आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आपल्याला एकदम साधं सोपं आणि टेस्टी पाणीपुरी बनवायचे बघा. हे एक इंच मी आल्याचा तुकडा घेतलेले आहे, दोन छोटे छोटे, आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत मी. याच्यावरच टाकायचे जिरे आपल्याला. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं याच्यामध्ये. लिंबू घेतलेलं आहे मी, थोडंसं लिंबू पिळायचं आहे. इतकं भन्नाट पानपुरीचं पाणी लागतं बघा, एकदम छान असं घरच्या घरी आपण बनवणार आहे मस्त एकदम. तर याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आता. तर बघा आपण असं मिक्सरमध्ये भिंगून घेतलेलं आहे, एकदम बारीक केलेलं आहे. आता याला काही गाळायची वगैरे काही गरज नाही बघा, एकदम छान. तर आपण आता पातेल्यामध्ये ओतून घेऊया. तर याच्यामध्ये ओतून घेऊ आपण. आता याच्यामध्ये तुम्हाला कितपत पाणी पाहिजे तेवढं तुम्ही घट पातळ बनवू शकता. आता आपल्याला काय आहे, घरच्या घरी खायचं म्हणल्यानंतर कसं आपल्या मनावर राहिलं आपल्याला पाणी कसं करायचं ते. तर बघा मी याच्यामध्ये टाकलं. तर बघा आता हे भरपूर पातळ झालेलं आहे, याला गाळायची गरजच नाही आपल्याला. हे बघा तुम्हाला वाटलं असतं तुम्ही गाळून घेऊ शकता, पण मी काही याला गाळणार नाही. आता त्याच्यात आपण आणखीन थोडंसं लिंबू पिळू बघा. पहिलं पिळलेलं आहे मी, आता अगदी थोडंसं परत पिळते. आणि हे थोडासा अर्धा चमचा चाट मसाला. आता याला मस्त असं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा असं.
हे बघा, याच्यात कुठंच काही राहिलेलं नाही, एकदम बारीक झालेलं आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकायचं याला. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं करून घ्यायचं आहे पाणी. हे बघा, खायला टेस्ट एकच नंबर असते बघा याची. आता आपण चिंचेचं पाणी बनवूया. तर बघा आपले पंधरा वीस मिनटं आपण जवळजवळ याला भिजून दिलेलं आहे. तर बघा आता याला आपण मस्त असं हातानेच कालवून घ्यायचं मस्त असं, कारण भिजलं ना तर लगेच गाळ होतो याचा. आणि किती घट्ट पातळ करायचं हे आपल्यावर राहिलं, कारण का आपल्याला घरी करतोय आपण, त्याच्यामुळे आपल्याला कसं आवडतं या पद्धतीनेच आपल्याला पाणी बनवायचं याचं. हे बघा असं आपलं पूर्णपणे आता कालवून झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर आपण आता पाणी तयार झालेलं आहे, आपण गाळून घेऊ याला. हे बघा असं सगळं पाणी गाळून घ्यायचं आपल्याला. हे आपण पूर्णपणे पाणी असं गाळून घेतलेलं आहे इथं. हे बघा याचं असं वरती राहिलेलं असं चरबट चरबट राहिलेलं गाळणीत राहिलं. हे बघा असं मस्त आपलं पाणी झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मध्यम साईजचं पाणी झालेलं आहे बनवून. तर कसं वाटलं ते नक्की सांगा आपलं. तर आपले दोन्ही पाणी तयार झालेले आहेत बघा, हे पाहू शकता. विकत खाण्यापेक्षा घरच्या घरी करा करा आणि खा. आणि ही खारी बुंदी ही मी अगोदरच केली होती घरची, याच्यावर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी आणि तळून घेतलेली होती. तर ही पण आपण थोडी थोडी अशी याच्यावर टाकून देऊ. तर तुम्हाला जर अशी खारी बुंदी येत नसेल तर सांगा, मी नक्की करून दाखवेन तुम्हाला. ही अगोदरच तळली होती मी, मागल्या वेळेस पानपुऱ्या केल्या त्यावेळेसच तळून ठेवलेली होती, त्याच्यातलीच थोडी उरलेली मी आत्ता यूज केली. तर कसं वाटलं आपलं पानपुरीचं पाणी ते नक्की सांगा. आणि पाणी पाणीपुऱ्या घरीच्या घरी करा, नक्की खाऊन बघा, सांगा पण कसं झालंय ते. सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.